सर त्यानंतर सर रागे सदाशिव आकारे,
सादर झालेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, शिंदे समितीनं आपला अहवाल मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे.
अठरा हजार नऊशेची चेक आहे. त्यानंतर सर सूर्यभान विठोबा डांगरे,
मराठा कुणबी नोंदींसंदर्भातला हा अहवाल आहे तो आता मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आलेला आहे.
सर ही अठरा हजार नऊशेची चेक आहे.
किती कुणबी नोंदी मिळाल्या हे उद्या समजणार आहे अशी माहिती आता समोर येतेय.
सर दोन पट जुने रेट पैकी दोन पट आहे.
कुणबी नोंदींसंदर्भातला शिंदे समितीचा अहवाल अखेर मुख्यमंत्र्यांसमोर सादर करण्यात आलेला आहे आणि उद्या शिंदे समितीचा अहवाल जाहीर होणार आहे.
सर त्यानंतर श्रीकांत जागो किरपान
तेव्हा किती एकूण कुणबी नोंदी मिळाल्यात हे उद्या समजणार आहे.
सर सव्वीस हजार एकवीस हजार सहाशे रुपयाची चेक आहे.
मनोज जरांगे यांनी चोवीस डिसेंबर पर्यंतचं अल्टिमेटम दिलेलं होतं.
धानची शेती आहे सर.
जस्टिस शिंदे कमिटी आपण गठीत केल्यानंतर त्यांनी ज्या काही नोंदी शोधण्याचं जी काही कार्यवाही केली त्याबद्दल आपले भांगे साहेबांनी सविस्तर सांगितलेलं आहे. त्यांची कार्यपद्धती, एस ओ पी आणि त्यातून जे काही आपल्याला अभिप्रेत असलेलं काम अतिशय चांगल्या प्रकारे जस्टिस शिंदे कमिटीने केलेलं आहे. पहिला अहवाल आपला सात नऊ दोन हजार तेवीसला आपल्या नाही तीन अकराला तीस दहा तेवीस रोजी पहिला आपल्याला अहवाल दिला आणि आज दुसरा अहवाल त्यांनी सादर केलेला आहे. त्याबद्दल मी शासनाच्या वतीने जस्टिस शिंदे साहेबांचं आणि त्यांच्या कमिटीला मनापासून धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. आणि डिटेलमध्ये आपण याचं प्रेझेंटेशन आपण घेतल्यानंतर पुढची जी काही कार्यवाही आहे ती आपण करूया. पण आज आपण गेले जबाबदारी दिल्यानंतर जे काही जस्टिस शिंदे आणि त्यांच्या कमिटीने सर्व आपली टीम कार्यान्वित करून जे काही पूर्ण मराठवाड्यामध्ये आणि राज्यभरामध्ये आवश्यक ते काम, आवश्यक ती कार्यवाही अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. विस्तृतपणे आता मी काही सांगत नाही, परंतु त्यांनी केलेलं काम आपल्याला मनापासून, शासनाच्या वतीने आपल्याला मनापासून धन्यवाद, दुसरा अहवाल आपण सादर केल्याबद्दल.
तेव्हा कुणबी नोंदी संदर्भातला हा अहवाल आता मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे आणि तो उद्या अहवाल अहवालात नेमकं काय आहे ते जाहीर केलं जाईल.
पण त्यांचे टोटल क्षेत्र आहे सर चार हेक्टर बारा आहे, त्यापैकी तीन हेक्टरची आपण देतो सर. अजून शेवटचे सर पोटभरे, त्यांची एक्याऐंशी हजार तीन हेक्टरचे नुकसान झालेली आहे.
तेव्हा शिंदे समितीचा अहवाल मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करण्यात आलाय. मुख्यमंत्री उद्या हिवाळी अधिवेशनात हा अहवाल सादर करणार आहेत.
सर बाकीची बाकीची एक दोन दिवसामध्ये आपण डीबीटी ने पूर्णपणे वितरण करण्याचे नियोजन केलं.
यात किती कुणबी नोंदी मिळाल्या हे उद्या समजणार आहे.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.